मराठा आरक्षणाच्या इतिहासातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन मध्ये दिलेले आरक्षण. या विषयाची सखोल माहिती. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि एकोणीसशे दोनचा ऐतिहासिक जाहीरनामा. मराठा आरक्षणाची मागणी ही आधुनिक वाटत असली तरी तिची मूळ तत्त्वे एकशे वीस वर्षांपूर्वी कोल्हापूरच्या मातीत रोवली गेली होती. एक. ऐतिहासिक पार्श्वभूमी, the context. एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला प्रशासकीय सेवा आणि शिक्षण क्षेत्रावर एका विशिष्ट वर्गाचे वर्चस्व होते. बहुजन समाज, ज्यामध्ये मराठा, कुणबी आणि इतर कष्टकरी जातींचा समावेश होता, तो शिक्षणापासून वंचित होता. कोल्हापूर संस्थानाचे राजे असूनही शाहू महाराजांना जाणवले की जोपर्यंत प्रशासन आणि शिक्षणात सर्व जातींना प्रतिनिधित्व मिळत नाही, तोपर्यंत समाजाचा विकास होणार नाही. दोन. आरक्षणाची घोषणा, सव्वीस जुलै एकोणीसशे दोन. शाहू महाराज जेव्हा इंग्लंडला एडवर्ड सातवा याच्या राज्याभिषेकासाठी गेले होते, तिथूनच त्यांनी आरक्षणाचे महत्त्व ओळखले होते. भारतात परतल्यावर त्यांनी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी कोल्हापूर गॅझेटमध्ये एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. तरतूद: सरकारी नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. व्याख्या: त्याकाळी मागासवर्गीय या व्याख्येत ब्राह्मण, प्रभू, शेणवी आणि पारशी हे प्रगत गट सोडून इतर सर्व जातींचा, मराठा, कुणबी, दलित आणि इतर बहुजन, समावेश होता. तीन. विरोधाला न जुमानता घेतलेला निर्णय. शाहू महाराजांच्या या निर्णयाला त्यावेळी प्रचंड विरोध झाला. गुणवत्तेचे काय? मेरिट, असा सवाल विचारला गेला. तेव्हा महाराजांनी एक प्रसिद्ध उदाहरण दिले होते. जर तुमच्याकडे दोन घोडे असतील, एक धष्टपुष्ट आणि दुसरा अशक्त, तर तुम्ही दोघांना समान संधी दिली तर अशक्त घोडा कधीच बलवान होणार नाही. अशक्त घोड्याला जास्त खुराक देऊन त्याला बलवान करणे हाच खरा न्याय आहे. चार. अंमलबजावणी आणि मराठा समाजाचे स्थान. शाहू महाराजांनी केवळ कागदावर आरक्षण दिले नाही, तर त्याची कठोर अंमलबजावणी केली. त्यांनी पाहिले की मराठा समाजातील मुले शेती आणि सैन्यात तरबेज आहेत, पण लेखणीत मागे आहेत. म्हणून त्यांनी मराठा मुलांसाठी कोल्हापुरात व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग सुरू केले. समाजातील गरीब मुलांना शिष्यवृत्ती दिली. प्रशासनातील मोक्याच्या जागांवर मराठा आणि इतर बहुजन तरुणांची नियुक्ती केली. पाच. या घटनेचे महत्त्व, लेगसी. सामाजिक क्रांती. हा निर्णय भारताच्या आरक्षणाच्या इतिहासातील मॅग्ना कार्टा मॅग्ना जातो. संविधानिक प्रेरणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक मानले. भारतीय संविधानातील आरक्षणाच्या तरतुदींची पहिली प्रयोगशाळा कोल्हापूर संस्थान होते. मराठा आरक्षणाचा पाया. आज जो मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे, त्याचा कायदेशीर आणि नैतिक आधार याच एकोणीसशे दोनच्या निर्णयामध्ये दडलेला आहे. वास्तव: शाहू महाराजांचे आरक्षण हे जातीवर आधारित होते, जेणेकरून सत्तेत समतोल निर्माण व्हावा. आजचा लढा त्याच आरक्षणाचे आधुनिक स्वरूप मिळवण्यासाठी सुरू आहे.